Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सोमनाथपूर येथे हरिनाम सप्ताह सुरुवात, महाप्रसादाचा कार्यक्रम. या कार्यक्रमाला बहुजन विकास प्रमुख्याने अभियान संजय कुमार, महिला आघाडीच्या प्रमुख ज्योती कोरेकर यांनी महाप्रसादाचा सर्वांसोबत आस्वाद घेतला. गेल्या 3 वर्षापासून हा हरिनाम सप्ताह गावातील सर्वांच्या सहकार्याने सोमनाथपूरकरांच्या वतीने सर्वदा धर्माच्या वतीने साजरा केला जातो. यावेळी सरपंच अंबिका पवार, माजी सरपंच राम पाटील, ज्ञानेश्वर पवार, संजय राठोड, तंटामुक्ती अध्यक्ष अनिल पवार, विदेश पाटील, प्रभू पाटील, प्रदीप पवार, राजू महाराज, किशन चव्हाण, माजी मुख्याध्यापक रामू राठोड, लक्ष्मण आडे, राजू महाराज आदी गावातील सर्व विविध मान्यवर स्वतः लोकांना महाप्रसाद वाटप करून सर्वांचे व्यवस्था केली. महाराष्ट्र संतांची भूमी आहे, त्यामुळे असे सत्य होणे समाजामध्ये गरजेचे आहे. अभियान प्रमुख संजय कुमार. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. गावोगावी असे हरिनाम सप्ताह गरजेचे आहे. अभियान प्रमुख संजय कुमार यांनी केले मत व्यक्त. आज दिनांक 11 मे 2024 रोजीचा अनुदान सरपंचाची चिरंजीव प्रदीप पवार यांनी नियोजन सर्व मित्र परिवाराच्या सहकार्याने लहान थोर बाळगोपाळाला अन्नदान करून हा महाप्रसाद कार्यक्रम पार पडला.
आलेले आहे, तरी त्यांना आमच्या मंडळातर्फे खूप खूप शुभेच्छा.
हा, एकदम सेंटरमध्ये घ्या. यस म्हणा आम्हाला. कालपासनं सोमनाथपूर येथे हरिनाम सप्ताह चालू झालेला आहे. गेल्या 3 वर्षापासून सातत्यानं सोमनाथपूरमध्ये हरिनाम सप्ताह कंटिन्यू करायचा आहे. संतांनी सांगितलंय, छंद नाही नामाचा तर देह कुण्या कामाचा. आपली महाराष्ट्राची परंपरा ही संतांची आहे. संतांनी चांगले विचार देण्याचे काम आपल्या भूमीमध्ये केलेलं आहे आणि त्या संतांचे विचार तेवत ठेवण्यासाठी, पुढे ठेवण्यासाठी अशा सप्ताहाची गरज आहे. गेल्या 3 वर्षापासून राम पाटील असतील, आमचे प्रदीप भाई असतील, ज्ञानेश्वर पवार असतील, गावातील सर्व आमचे पाटील असतील, प्रभू पाटील असतील, विनेश पाटील असतील, सर्व गावकऱ्यांच्या वतीने नव्याने अध्यक्ष झाले, तंटामुक्तीचे अध्यक्ष अनिल पवार असतील, सुभाष राठोड असतील, सर्वजण सर्वांच्या प्रयत्नाने, गावच्या सहकार्याने हा सप्ताह मोठ्या थाटामाटाने साजरा केला जातो. या सप्ताहामध्ये सर्व जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी भजनासाठी येतात, महाप्रसाद घेतात. मला देखील आज बहुजन विकास अभियानच्या प्रतिनिधी त्याने मला सकाळी फोन, दोघांनी फोन केला. आताच्या सरपंचाने, मागच्या सरपंचांनी सांगितलं, संजय कुमार, तुम्ही सामाजिक चळवळीत काम करत असताना, तुम्ही प्रत्यक्ष समाजसेवा करत असताना प्रत्येक ठिकाणी तुम्ही आलं पाहिजे. आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन आज मी माझ्या पत्नीसह मी या ठिकाणी आलोय. माझी पत्नीच नसून माझ्या छोट्या चिमुकल्या लेकीला देखील या ठिकाणी आणलेला आहे. त्या प्रसादाचा मी आस्वाद घेतलेला आहे. कारण या समाजामध्ये जाती निर्मूलनासाठी संतांनी काम केलं, त्यांची परंपरा आम्हाला कायम ठेवायचं आहे. सोमनाथपूरकरांनी परंपरा कायम ठेवली. सोमनाथपूर असे गाव आहे, जातीविरहित गाव आहे. एक गाव एक पराठा या गावामध्ये आहे. सर्व मंदिर एका ठिकाणी आहेत. अशा सोमनाथपूरकरांचा मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. मला या ठिकाणी बोलावं. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.